हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर तुम्ही कधी गरम पाण्यात डांबर गोळी टाकून बघितली आहे का? तर बघा, आपल्या घरात खूप सारे झुरळ झाले असतील किंवा पाली असतील, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस लाईट बंद होते त्या टायमिंगला पाली खाली येतात किंवा म्हणजे बाहेर निघतात किंवा मच्छरही तसेच होतात की जेव्हा लाईट बंद होते घरातली त्यानंतर अर्ध्या तासाने येऊन बघितले तर खूप सारे मच्छर बाहेर पळत असतात. तर त्यावर आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला पाली आणि झुरळांपासून खूप सारा त्रास होत असेल किंवा खूप सारे घरात झाले असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर बघा, इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, ते आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायचं आहे कारण आपल्याला पाणी ते गरम लागणार आहे त्यामुळेच. तर इथं मी एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला डांबर गोळी घ्यायची एक, जे की बघा कुठल्याही मेडिकलमध्ये ते भेटून जाईल, जास्त महाग नसतं, 10-20 रुपयाला एक पॉकेट भेटतं, त्यात 4-5 गोळ्या भेटतात आणि आपल्याला त्यातील एकच डांबर गोळी टाकली तरी पुरेसे आहे, अजिबात जास्त टाकायची गरज नाही. आणि जसं ते हळूहळू ते हे व्हायला जातं तर डांबर गोळी विरघळते आणि असा तेलकट असा लेअर येतो त्याच्यावर. तर एक महत्त्वाचा पॉईंट की आपल्याला जे आपण भांडं घेतोय ते जास्त वापरात नसलेलं घ्या, कारण हे जे भांडं आहे त्याचा म्हणजे खूप डांबर गोळी जेव्हा गरम पाण्यात टाकतो त्याचा खूपच स्ट्रॉंग असा वास येतो, खूप म्हणजे खूप जास्त. तर आपल्याला तो भांडं 3-4 वेळा घासलं तरी त्या भांड्याचा पण वास येतो, त्यामुळं आपल्याला लगेच जे भांडे आपण वापरतो असं भांडं घ्यायचं नाही. तर बघा, छान असे डांबर गोळी विरघळली आणि त्यावर तेलकट असा लेअर आलाय, तर ते आपल्याला एका बॉटलमध्ये ओतून घ्यायचं आहे. त्यावरचा जो लेअर झालेला आहे तो जरा कडक होतो आणि तो आपल्याला बाजूला काढून टाकायचा आहे. तो पाण्यात म्हणजे बॉटलमध्ये नाही भरला तरी चालतोय, कारण जे काही आपल्याला पाहिजे ते पूर्ण पाण्यात उतरलेलं आहे. त्यानंतर मी त्याला एक स्प्रे लावून घेतलाय, कारण आपल्याला स्प्रे पाहिजे. तर बघा, आता आपल्याला बघायचंय की म्हणजे आपल्या खिडकी आहे त्या किंवा दरवाजे इथून जास्त प्रमाणात पाली येतात, त्यामुळे आपल्याला सगळीकडे स्प्रे मारून घ्यायचा आहे. इथं आमच्यात वरती पोटमाळा आहे आणि खाली किचन आहे, तर पोटमाळ्यावरती एक पाल होती आणि ती खूप जास्त म्हणजे मी बाहेर आपण बेडरूममधून बाहेर येऊ हे त्यावेळेस ती मला दिसायची सतत, त्यामुळं मी ती तिथं सारखा स्प्रे मारून ती मला पूर्णपणे दिसायची बंद झालेले. आता ती पालच दिसत नाही, कुठं गेली काही माहीत. मी पूर्ण वरून खालीपर्यंत सगळीकडं स्प्रे मारलेला आहे.
आता आपण बघणार आहोत दुसरा उपाय, जे की डांबर गोळीचाच आहे पण थोडासा वेगळा आहे. तर तो उपाय आपण बघणार आहोत. तर एक डांबर गोळी घ्यायची आणि ती छान अशी बारीक करून घ्यायची. तर मी इथं तिला छान असं बारीक करून घेते. तुम्ही मिक्सरमध्ये तर नाही होणार आहे, ती सहज होती, काही जास्त म्हणजे जास्त काही कडक नसती, सहजच होती. मी जास्त काही जोर नाही लावत, तर ती होऊन जाते लगेच बारीक. तर इथं बघू शकता मी पूर्ण अशी तिला बारीक करून घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला छान असं काहीतरी लिक्विड जे आपण फरशी पुसायला हे वापरतो, जे कोणतं असेल, जे तुमच्याकडं घरी जे तुम्ही वापरता ते लिक्विड आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर इथं मी थोडंसं लिक्विड घेतले आणि त्यामध्ये मी टाकून घेते. जास्त प्रमाणात टाकायचं नाही, पूर्ण असं ते खूप जास्त त्यात होईल असं करायचं नाही. तर त्याचे घट्ट असे आपल्याला गोळे करायचे आहेत, जास्त बी घट्ट नाही पण नॉर्मल तरी. तर त्याचे गोळे बनवायचे असल्यामुळे आपल्याला जास्त प्रमाणात टाकायचं नाही, कमीच टाकायचं आहे. तर इथं बघू शकता मी थोडं टाकून घेतलेलं आहे. तर मी डांबर गोळीची पूर्ण पावडर जमा करून घेतली आणि त्यात ज्या लिक्विड टाकलं होतं त्यात मी मिक्स करून घेतलेले. तर एवढा गोळा झाला आहे. याच्या बारक्या बारक्या आपल्याला 4-5 गोळ्या बनवायच्या आहेत की जेणेकरून जे आपले कोपरे जिथं की म्हणजे जास्त प्रमाणात झुरळ येतात, जे की बेसिनच्या तिथं नळी असते त्याच्या बाजूला जास्त मला वाटतं झुरळ असतात किंवा पाली जिथं येतात तिथं आपल्याला हे गोळे टाकायचे आहेत. जे की कोपऱ्यांना, कपाटांच्या कोपऱ्यांना किंवा जिथं तुम्हाला जास्त किचनमध्ये तर जास्त प्रमाणात असतात, पण तुम्हाला जिथं तुमच्या घरात जास्त कुठं आढळतात तिथं तुम्ही टाका. तर इथं मी 5 गोळे केलेले आहेत. तर चला मी ही गोळे आता टाकून घेणार आहे. पहिल्यांदा मी एक गोळी टाकलेली आहे, म्हणजे की सिंकच्या तिथे खाली जी पाईप असते तिथं मला जास्त प्रमाणात कधी कधी दिसतात, म्हणून मी पहिल्यांदा तिथं एक टाकून घेतले. त्यानंतर दुसरीकडं जे तर माझे कोपरे आहेत जिथं वाटतं मला जास्त किचनमधले तिथंही मी टाकून घेतलेले. आणि जिथं तुम्हाला वाटतं तिथं टाका आणि एक गोळी तुम्ही तशीच ठेवा, जिथं की आपली भांडी संध्याकाळी ना झोपताना भांडी ही झालं, आपण किचन क्लीन केलं का त्यानंतर आपल्याला ती बेसिनमध्ये टाकायची आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.